आज मी इथं बेसनाचं एक गोडाचा पदार्थ बनवून दाखवणार आहे, जे की सगळ्यांना खूप आवडेल आणि इतकी झटपट होणारं ही रेसिपी आहे. एक 5 ते 10 मिनिटात हे तयार होणारं रेसिपी आहे. तर तुम्ही सुद्धा घरात एकदा नक्की करून बघा आणि लहानांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळ्यांना खूप आवडेल. तर हे बेसनाचं असल्यामुळे सगळ्यांचं खूप आवडीचं होईल. तर त्यासाठी मी इथं साधारण एक 3 ते 4 चमचा तूप घेतलेला आहे. तर एक कढईमध्ये हे घालून घ्यायचं आहे किंवा एक पाव वाटी इथं आपल्याला तूप इथं घ्यायचं आहे. तर गॅस चालू करायचं आणि हे तूप आहे तो सगळं असं मेल्ट होऊ द्यायचं आहे. तर हे तूप आहे तो सगळं इथं मेल्ट होऊन झालेलं आहे आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये आणखीन एक 4 किंवा एक पाव वाटी एवढं तेल इथं घेतलेलं आहे. तुम्ही एकच सुद्धा वापरू शकता तूप किंवा तेल. तर मी इथं दोन्ही निम्म निम्म इथं वापरलेलं आहे आणि त्याचबरोबर ते दोन्ही असं गरम झालं की आपण ह्याच्यामध्ये एक वाटी इथं बेसन घालून घेणार आहोत. तर आता इथं गॅस आहे तो बारीक ठेवूनच आपल्याला हे बेसन आहे तो असं हलवत राहायचं आहे. तर हे बेसन आहे तो पूर्णपणे एक 7 ते 8 मिनिटं असं हलवत राहायचं आहे, म्हणजे भाजून घ्यायचं आहे. ह्याच्यामध्ये जे काही गुटळ्या वगैरे होत असतील तर तो अशा पद्धतीने सगळं काढून घ्यायचं आहे. आणि तुपामध्ये गेल्यावर तुम्ही बघू शकता बेसनाचा कलर आहे तो असं बदलायला सुरुवात झालेली आहे. तर आता इथं एक 3 ते 4 मिनिटांनंतर मी तुम्हाला दाखवत आहे, बेसन आहे तो छान असं भाजून निघालेला आहे. तर ह्याला आपल्याला साधारण एक 7 ते 8 मिनिटं लागतात. तर आणि हे आपल्याला बारीक गॅसवरच असं भाजून घ्यायचं आहे. ह्याचा कलर असं झाला किंवा असं फोडे फोडे येऊ लागले की समजायचं आपलं बेसन आहे तो छान असं तुपा आणि तेलामध्ये भाजलेला आहे. तर आता आपण ह्याला गॅस बंद करून बाजूला ठेवून द्यायचा आहे. त्याचबरोबर इथं दुसरं एक कढई घ्यायचं आहे आणि ह्याच्यामध्ये आता आपल्याला साखरेचं पाक आहे तो इथं बनवून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं साखर आहे अर्धी वाटीच घेतलेला आहे. तुम्ही कमी जास्त साखर घेऊ शकता, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. एक वाटी बेसन होतं तर त्यासाठी मी इथं अर्धी वाटी साखर घेतलेला आहे आणि त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे साखर विरघळेपर्यंत किंवा एक अर्धी वाटीच पाणी ह्याच्यामध्ये घालायचं आहे. आणि गॅस मोठा ठेवायचं आणि सतत साखरेला हलवत राहायचं आहे, म्हणजे की आपलं साखर आहे तो लगेच असं मेल्ट होईल.
तर आता इथं साखर आहे तो विरघळलेला आहे. तर आता गॅस इथं मध्यम किंवा मोठाच ठेवायचं, सतत हलवत राहायचं आणि 3 ते 4 मिनिटांसाठी आपल्याला हे साखर असं शिजवून घ्यायचा किंवा साखरेचं पाक आपल्याला बनवून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला असं एक तारेचं इथं आपल्याला हे साखरेचं पाक आहे तो बनवून घ्यायचा आहे. तुम्हाला जर असं हाताने चेक करता येत नसेल एक तारीचं, तर तुम्ही एखादं प्लेट किंवा असं वाटी घ्यायचं आहे आणि त्याच्यावर असं एक थेंब टाकायचं आहे आतल्या बाजूला किंवा असं वरच्या बाजूला. आणि तुम्ही बघू शकता हे खाली असं घसरत आहे, खाली जात आहे, म्हणजे आपलं अजून हे साखरेचं पाक आहे तो तयार झालेलं नाहीये. तर मी तुम्हाला नंतर साखरेचं पाक बनवून झाल्यावर दाखवते. तर तसं एक थेंब टाकलं की आपलं साखरेचं पाक आहे एकाच जागेवर थांबायला पाहिजे, असं आपल्याला इथं साखरेचं पाक आहे तो हवं आहे. तर दुसरं सुद्धा थेंब मी इथं टाकून बघितलेलं आहे. तुम्ही बघू शकता खाली असं घसरत वगैरे नाहीये, एकाच ठिकाणी आहे. पहिलेचं आणि आत्ताचं दोन्ही इथं फरक आहे, म्हणजे हे साखरेचं पाक आपलं इथं तयार झालं असं समजायचं. आणि लगेच इथं गॅस बारीक पण करू शकता किंवा बंद करून हे सगळं आपण जे बेसन भाजून घेतलेलं होतं तर ते सगळं बेसन आहे तो साखरेच्या पाकामध्ये घालायचं आहे. तोपर्यंत तुम्ही इथं गॅस बंद देखील करू शकता. तर सगळं बेसन आहे तो ह्याच्यामध्ये घालून घेतलेला आहे. तर आता आपल्याला असं सावकाश हे साखरेच्या पाकामध्ये बेसन आहे तो असं छान मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता थोडंसं असं पातळ व्हायला सुरुवात झालेली आहे. तर हे तुम्ही अशा पद्धतीचं हे बेसनाचं रेसिपी नक्की करून बघा. आणि बेसनाचं रेसिपी आहे, कोणताही गोडाचा पदार्थ बेसनाचा सगळ्यांना खूप आवडतो. तर आता मी इथं गॅस आहे तो चालू केलेला आहे. तर मध्यम किंवा बारीक गॅसवरच हे आपल्याला इथं बनवून घ्यायचं आहे. तर तुम्ही ह्याला बेसनाचं बर्फी म्हणू शकता किंवा बेसनाचं रोल तुम्ही म्हणू शकता. तर आपण इथं पहिलं ह्याचं रोल बनवणार आहोत आणि त्यानंतर त्याचे इथं असं पीसेस आहे तो कट करून घेणार आहोत. तर तुम्ही याला बर्फीसुद्धा म्हणू शकता किंवा बेसनाचा रोल आहे तो म्हणू शकता. तर तुम्ही बघू शकता एक 5 ते 10 मिनिटांनंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे आपलं बेसन आहे तो इथं असं कढईला इथं चिकटत वगैरे नाहीये, सगळं असं एकसारखं पिठासारखं इथं गोळा आहे तो तयार झालेला आहे. लगेच गॅस बंद करून असं खाली घ्यायचं, थोडंसं आणखीन 2 ते 3 मिनिटं असंच आपल्याला चमच्याने, गरम आहेत बेसन त्यामुळे चमच्यानेच असं पीठ कसं आपण मिक्स, जसं आपण पीठ आहे तो मळून किंवा असं मिक्स करून घेतो तसंच आपल्याला हे करायचं आहे. म्हणजे थोडंसं घट्ट देखील होईल आणि आपल्याला रोल बनवायला सोपं जाईल. आणि त्यानंतर इथं आपल्याला असं एक बटर पेपर घ्यायचा आहे. बटर पेपर घ्यायचं नसेल तर तुम्ही इथं कोणत्याही एक नोटबुकचं पान घ्यायचं आणि त्याला लिहिलेलं नसावं ते, आणि त्याला आहे तो असं तेल किंवा तूप लावून घ्यायचं आहे आणि त्यानंतर हे तुम्ही अशा पद्धतीचं करू शकता. तर हे सगळं बेसनाचं जे पीठ आहे तो इथं सगळं घालायचं आहे. तर बटर पेपरवरती सगळं घालून हे आपल्याला आणखीन थोडंसं असं मिक्स करायचं आहे, मळल्यासारखं करायचं आहे. तर हे गरम असल्यामुळे हे आपल्याला बटर पेपरनेच करायचं आहे, हाताने अजिबात करायचं नाहीये. आणि त्यानंतर आणखीन थोडंसं असं सपाट होण्यासाठी किंवा असं मऊसूत होण्यासाठी याला लाटण्याने असं लाटून घ्यायचं किंवा तुम्ही असं बटर पेपरने असं खालीवर केलात तरीही चालेल. त्यानंतर तुम्ही बघू शकता हे असं लाटून घेतलेलं आहे मी. आणि त्यानंतर ह्याच्यामध्ये तुम्हाला जर ड्रायफ्रूट्स वगैरे घालायचे असतील तर तुम्ही घालू शकता किंवा तुम्ही असं फक्त बेसनाचं प्लेनसुद्धा रोल तुम्ही बनवू शकता. आणि बघू शकता अशा पद्धतीनं आपल्याला हे रोल आहे तो बनवायचा आहे, गोल गोल असं फिरवत. तर सगळं आहे तो रोल इथं बनवून झालेला आहे. तर घट्ट असं आपल्याला ह्याचं रोल आहे तो बनवून घ्यायचा आहे. खूप असं सैलसर नाही घ्यायचं, नाहीतर आपले इथं बर्फी जे आहेत किंवा बेसनाचे रोल आहेत तो असं खूप असं लगेच असं तुटतील हातात घेतल्यावर. तर ह्याला फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आहे एक 10 ते 15 मिनिटांसाठी, म्हणजे आपले छान असं कट होतील हे रोल. तर 15 मिनिटांनंतर मी तुम्हाला इथं दाखवत आहे. तर फ्रीजमध्ये ठेवलं असल्यामुळे थोडंसं घट्ट होतं आणि सेट होऊन जातं हे. तर आता आपण हे एका चाकूने किंवा कोणत्याही एका कटरने आहे तो असं कट करून घ्यायचं आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कोणत्याही आकारात हे कट करून घेऊ शकता. बघू शकता खूप छान असं बेसनाचे रोल आपल्या इथं बनवून तयार झालेले आहेत. तुम्ही बेसनाचं बर्फी म्हणू शकता किंवा कोणताही तुम्ही ह्याला मिठाई वगैरे म्हणू शकता. तर ह्याच्यावरती चांदीचं वर्क लावायचं असेल तर तुम्ही लावू शकता, नाही लावलं तरीही चालेल. फक्त तुम्ही ह्याला बेसन आणि तुपापासूनच ह्याला बनवू शकता, कोणतंही ड्रायफ्रूट्स नाही, चांदीचं वर्क वगैरे लावायची गरज नाहीये. तर तुम्ही सुद्धा अशा पद्धतीचं घरात एकदा बेसनाचं बेसन रोल नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.